हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओला सुरुवात झालेलीच आहे. कारण ह्याच्या अगोदर मी एक तुळजापूरचा व्हिडिओ टाकला होता. आज अजून डबल तुळजापूरचाच व्हिडिओ येत आहे तुम्हाला, कारण मी डबल एकदा तुळजापूरला गेले. एकदा आईच्या घरी तिकडून एकदा तुळजापूरला गेले होते आणि आता डबल एकदा आले, कारण शेजारचा कार्यक्रम होता त्यामुळे. तर इथे बघा, मंगळवारचा आलो होतो आम्ही, तर किती गर्दी होती ना. आम्हाला मधून दर्शन तर नाहीच भेटलं, कोणीच मधून दर्शन घेतलं नाही, सगळ्यांनी बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण बऱ्याच बायका होत्या सोबत. तर त्यांच्या कार्यक्रमाला बराच उशीर होणार होता, त्यामुळे इथं आम्ही वडापाव खायला थांबलो होतो. चौघे पाच जणी होतो. मी कोणालाच व्हिडिओमध्ये घेतले नाही, कारण बायकांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, नंतर मग काहीतरी बोलत बसतात, त्यामुळे मी कोणालाच व्हिडिओमध्ये नाही घेतले. एक दोनदा घेतले होते, नंतर त्यांचं बोलणं ऐकून घ्यावं लागलं होतं मला. त्यामुळे म्हणलं नको, जाऊ द्या कोणालाच व्हिडिओमध्ये, आपला देव आहे तर त्यांनाच मी व्हिडिओमध्ये घेतलं. तर इथे बघा, आम्ही आता तुळजापूरमधून आल्याच्यानंतर तुळजापूर येडेश्वरी देवीला आलात, येरमाळ्याला म्हणजेच. तर तुळजापूर केल्यानंतर येरमाळा करावंच लागतं कोणाला पण, प्रत्येकाला. ते दोघे बहिणी बहिणी असल्यामुळे करावंच लागतं. तर आम्ही आलो येरमाळ्यात आता. तर आता फायनली घरी पण आलो आता आम्ही लगेच. आत्ता घरी आले मी.
काय?
आत्ता घरी आले मी खरं तर. आता किती वाजले बघा, 8 वाजलेत. सकाळी आम्ही 7 वाजता घरच्या बाहेर पडलो होतो, 7 वाजता. व्हिडिओ काही जास्त केला नाही मी, कारण जास्त करून बायकांना आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला, त्यामुळे मी कुठलाच व्हिडिओ केला नाही. फक्त तुळजापूरचा थोडासा आणि ह्याच्या तुळजापूरमधला थोडा आणि येरमाळ्यातला थोडासा व्हिडिओ केला आहे, जास्त काही व्हिडिओ केला नाही. कारण बायकांना व्हिडिओमध्ये जर घेतलं आणि नंतर जर त्यांनी व्हिडिओ बघितला तर नंतर काय वाटतं की आमची परमिशन नाही घेता त्यांनी आम्हाला व्हिडिओमध्ये का घेतलं असं वाटतं त्यांना. आणि मग नंतर ते त्यांनी म्हणले की आम्हाला व्हिडिओमध्ये का घेतलं, तर मग माझ्याकडे काही उत्तर राहत नाही सांगायला. त्यामुळे म्हणलं नको, कोणालाच व्हिडिओमध्ये नको घ्यायला. ज्यांना वाटतं की आपण व्हिडिओमध्ये जायला पाहिजे, म्हणजे ज्यांना वाटतं की बाबा खरंच हां म्हणजे चांगलं आहे व्हिडिओमध्ये आलं तर काही एवढंही नाही, पण तरी जास्तीची आवड असते, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. एक एक बायका स्वतःहून सांगतात की हो आम्हाला व्हिडिओमध्ये यायचं आहे म्हणून, पण एक एक बायकांना व्हिडिओमध्ये आले ना नंतर म्हणतात की आम्हाला व्हिडिओमध्ये का घेतलं म्हणून. मग ते मला पण माहीत नसतं की कोणाला आवडतं आणि कोणाला नाही आवडत, त्यामुळे मी चांगल्या मनाने घ्यायला जाते, पण नंतर त्यांना आवडत नाही, त्यामुळे मी कोणालाच घेतलं नाही व्हिडिओमध्ये. फक्त देवदर्शनाला जिथे गेले होते ते तिथलं फक्त तुम्हाला थोडंसं दाखवलं मी, जास्त काही दाखवलं नाही. तर चला, सकाळी गेले होते 8 वाजता, आत्ता आले 8 वाजता, कारण 8 सकाळी 8लाच गेलते ना मी? मी सकाळी 8 वाजताच गेले होते. तर आज दिवसभर फिरून अवतार खरंच खूप बेकार झाले अवतार. तर आता चला बघू आता घरातलं काय काम आहे काय नाही.
8 एक आणि 8 एक 8 आणि 16. काय 16 तास झाले का त्यांना जाऊचं एक.
चहा वगैरे घ्यायचा आहे आत मला, कारण दिवसभर इतकं बोर झालं ना, गाडीत गर्दी पण खूप होती, त्यामुळे खूप म्हणजे खूप बोर झालं दिवसभर. कंटाळा येऊन जात होता मरणाचा. पण आता काय करणार, आता शेजारचंच देव हां म्हणजे देवदेव होतं, त्यामुळे जावं लागत होतं, नाही म्हणून बी नसतं जमत. तर चला बघते माझं काम. तर बघा मी 8 वाजता आले होते. आल्याच्यानंतर शिवानीने अगोदर चपात्या वगैरे करून ठेवल्या होत्या, भाजी राहिली होती करायची. भाजी काय करावं, रोज उठल्या कोडं पडतं, काय समजत नाही काय भाजी करावं तर. आणि आमच्या भावाने ना एक व्हॉट्सअपला मला ही भाजी पाठवली होती, बटाट्याची भाजी होती. पनीरच्या भाजीलासुद्धा ही भाजी महाग टाकते, एवढी भाजी छान झाली होती. खरंच मी अगोदर पण एकदा केली होती, त्याला बटाटा कोफ्ता म्हणतात, ती भाजी केली होती मी अगोदर एकदा. ही पण तीच सिस्टम आहे, पण थोडा बदल आहे भाजीमध्ये. बटाटा तेच असतं, टमाटर तेच असतो, कांदा तेच असतो, पण आपण जर भाजीमध्ये थोडा बदल केला ना तर ती भाजीची टेस्ट वेगळीच लागते. तर तसंच आज थोडा बदल केला आहे भाजीचा. तर त्याने मला व्हॉट्सअपला पाठवल्याच्या नंतर मी म्हणलं होतं की मी नक्कीच करून बघणार आहे, कारण जे बी काय नवीन मला दिसले ना तर मी लगेच करून बघत असते आणि तुमच्याबरोबर शेअर करत असते. कारण कसं मला जशी आवड बनवून खाण्याची आहे तसेच तुम्हाला पण असेल, त्यामुळे मी शेअर करत असते लगेच सगळ्या गोष्टी. तर इथे बघा वाटीभर दही टाकून घेतले मी, अगोदर एक ग्लासभर पाणी घातलं आणि त्याच पाण्यामध्ये एक वाटीभर दही टाकलं आणि त्याच्यातच एक अर्धा छटाक अंदाजाचे मी काजू टाकलेत, म्हणजे 10-12 काजू असतील, काजू टाकले. आणि नंतर 3 टमाटे जे आहेत तर मी 2-2 भाग करून ठेवले होते, तर ते त्यात टाकले टमाटे पण नंतर. आणि बटाटे जे आहेत ना तर तेलात तळून घ्यायचेत. मी ह्याच्या अगोदर एकदा बटाटा कोफ्ता केला होता ना, तर तेव्हा बटाटा वाफलून घेतलं होतं तेलामध्ये, मी मऊ होस्तोवर वाफलून घेतलं होतं. पण ह्या रेसिपीमध्ये जे आहे ना तर ते बटाटा आपल्याला तळून घ्यायचा आहे. मी तुम्हाला मगाशीच म्हणलं की सगळं सेम आहे, पण भाजी करण्याची पद्धत बदल असते थोडीफार, त्यामुळे चव थोडी बदल लागते प्रत्येक भाजीची आणि नावं पण बदल आहेत प्रत्येक भाजीचे. तर इथे बघा मी 3 टमाटे अजून उकळून घेतले आणि नंतर थोड्या वेळाच्या नंतरमध्ये कांदा टाकून घेतला. आणि हे कमीत कमी 10 ते 15 मिनटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत टमाट्यावरचं जे टरफल निघून जात नाही तोपर्यंत ते आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आणि उकळून खाली घेतल्याच्या नंतर आपली आपली मर्जी, आपल्याला जर टमाट्यावरचं सालपट काढायचं असले तर काढू शकता, नाही तर मग तसंच राहिलं तरी चालतं. पण आम्ही टमाट्याचं सालपट जे आहे ते सगळं काढून घेतलं. तर टमाट्याचं सालपट पूर्ण काढून घेऊन ना नंतर मग आम्ही मिक्सरमधून घेतलं काढून सगळं. तर हे बघा चांगलं बऱ्यापैकी शिजलं आहे, म्हणजे 10 मिनटं झालं असेल मी उकळायला ठेवलं होतं. आणि इकडे बटाटे पण चांगलं लाल होस तर मी परतून घेतले मंद गॅसवर. मोठ्या गॅसवर जर तळलं ना तर वरून काळं दिसतं बटाटं आणि मधून कच्चं राहतं, त्यामुळे बारीक गॅसवर तळून घेतलं बराच वेळ. जोपर्यंत माझं तिकडं उकळायला चालू आहे तोपर्यंत तिकडं तळून घेतलं बटाटं मी. आणि नंतर मग त्याची फोडणी टाकली. फोडणी पण पुढे चालून तुम्हाला दाखवेलच कशी टाकायची तर.
कारण एवढी काही अवघड नाही भाजी. बघताना आपल्याला वाटतं की किती आटास आहे, किती अवघड आहे, पण तसं काही नसतं. आणि हां, ते जे मी टमाटर आणि कांदा उकळून ठेवला होता तर त्याच्यामध्ये ना एक चमच्याभर बडीशेप टाकून घेतली होती, कारण बडीशेपची जी चव आहे ते थोडीशी बदल लागते भाजी, म्हणजे सगळ्या भाज्यांपेक्षा थोडं वेगळं लागतं त्यामुळे. तर इथे आता फायनली माझं चालू आहे. आणि रोज रोज त्याच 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 भाज्या खाऊन कंटाळा येतो. थोडा बदल केला ना भाज्यामध्ये आपल्याला पण अर्धी कोर चपाती म्हणा भाकर म्हणा जास्त जाते. त्यामुळे मी थोड्या बदल भाज्या करण्याचा बराच वेळेस प्रयत्न करते. मला तेच तेच भाज्या खायला आवडत नाही आणि त्यातल्या त्यात लेकरं तर माझ्यापेक्षा जास्त एकपटच आहेत. तर असो, जाऊ दे आता. आताच्या जीभ जे आहे ते सगळ्याची जरा चवीचीच आहे, त्यामुळे त्यांना पण बोलून उपयोग नाही, आपली पण तीच गत आहे. तर इथे बघा बटाटं वगैरे माझं सगळं तळून घेतलं आहे मी चांगलं, म्हणजे मधून पण तळावं अशा हिशोबानं तळून घेतले, लालसरच काढले, जास्त पांढरं नाही काढलं. पांढरं काढलं असतं तर खूप कच्चं राहिलं असतं त्यामुळे. तर आता मला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर बघा पाणी किती आटून गेले, मी गिलासभर पाणी ओतलं होतं, पूर्ण पाणी आटलं आहे त्यातलं, थोडंफार पाणी राहिलं आहे, पण नंतर आपलं मिक्सरमधून काढल्याच्या नंतर सगळं व्यवस्थित होतं. तर दिवसभर गाडीत बसून मला इतका कंटाळा आला होता ना भाजी करायचा, खरंच खूप म्हणजे खूप कंटाळा आला होता. पण मला एक एवढी काही भूक पण नव्हती, पण तरी पोरी बसल्या होत्या माझी वाट बघत, त्यामुळे म्हणलं की चला जाऊ द्या, करून घेऊ भाजी. चपात्या केल्या होत्या तिने, त्यामुळे मला फक्त भाजीच करायची होती. चहा वगैरे पिला आणि नंतर मग भाजी करायला बसले मी. भाजी केल्याच्या नंतर पुन्हा काय एक दोन ब्लाऊज होते कट करायचे, ते कट करून घेतले मी नंतर. तर बघा इथं माझं मिक्सरमधून काढायला चालू आहे. पण इथं ना पहिल्यांदा मी बारक्या भांड्यामध्ये टाकले, पण बारक्या भांड्यातनं सगळं ते बाहेर उडून येत होतं, व्यवस्थित मला काही त्यात जमलंच नाही. नंतर मोठ्या भांड्यामध्ये वतावं लागलं आणि नंतर काढावं लागलं. त्यात सगळं अंगावर उडून येत होतं, माझ्या तोंडावर पण उडून आलं होतं, त्यामुळे नंतर मोठ्या भांड्यात काढलं तर त्यात छान निघालं. तर इथे बघा पहिल्यांदा आता फोडणी टाकायला चालू आहे जिरे आणि दोन चार आपल्या वाळलेल्या जे मिरच्या आहेत तर ते मिरच्या. आणि हे मिरच्या आहेत ना, लाल मिरच्या आणल्या ना तर लाल मिरच्या मी कधीच टाकून देत नाही, वाळवून ठेवलं ना तर असं तडका वगैरे मारायला उपयोगाला येतं, त्यामुळे मी मिरच्या जपून ठेवत असते. ते दुसऱ्या एक मिरच्या भेटतात तडक्याच्या ज्या मिरच्या असतात तर त्या मिरच्या आवर्जून असं आणणं होत नाही, कारण लक्षात राहत नाही आणायचं. त्यामुळे तर इथं जोपर्यंत तेल सुटत नाही ना तोपर्यंत त्याला फोडणी देऊन घ्यावी म्हणजे तोपर्यंत शिजवावं लागतं, कारण ह्याच्यामध्ये दही वगैरे असल्यामुळे ना तर तेल यायला थोडा उशीर लागतो. कांद्या टमाट्याची जी पेस्ट असते ना तर त्याला लगे लगे तेल येतं, पण ह्याला तेल यायला बराच उशीर लागतो, लवकर तेल येत नाही. नंतर चटणी वगैरे टाकल्याच्या नंतर तेल यायला सुरुवात झाली होती. म्हणलं बरं झालं, कारण किती वेळेस झालं ना त्याला तेलच सुटत नव्हतं, त्यामुळे मला वाटायचं की ह्याला तेल कसं सुटत नाही आहे.
तेल कसं सुटत नाही आहे म्हणून विचार करत होते, पण नंतर सुटलं तेल, कारण त्याला टाईम लागतो दही वगैरे असल्यामुळे त्यामध्ये. तर इथे बघा, आता फायनली त्यात बटाटा टाकायला चालू आहे. बटाटा टाकल्याच्या नंतर एकदम बारीक गॅस करायचा आणि कमीत कमी 10 मिनटं तरी ठेवावा लागतो, म्हणजे जो बी काही कच्चापणा त्या बटाट्यामध्ये आहे तो निघून जातो. तसं तर आपण तेलातून काढलं होतं, त्यामुळे त्यात कच्चापणा काहीच राहिला नव्हता, पण बटाटा म्हणलं की बटाट्यामध्ये निब्बरपणा आलाच, त्यामुळे थोडंसं एक 10 मिनटं ठेवलं मी मंद गॅसवर आणि नंतर कोथिंबीर वगैरे टाकली. कस्तुरी मेथी असली तरी चालतं, पण माझ्याकडे ती कस्तुरी मेथी नव्हती, त्यामुळे मी साधीच कोथिंबीर टाकली त्यामध्ये. तर आता बघा, फायनली माझी भाजी वगैरे झाली, तर आता जेवणाची तयारी करायची आहे. मला तर काही भूक नव्हती एवढी, पण शिवानीची मिठी होती, अर्धी तरी खा काकू म्हणे, उपाशी झोपायचं नसतं संध्याकाळच्या टायमाला, सुवासनीने थोडी अर्धी चतकोर तरी खावीच लागते, त्यामुळे मग मी पण जेवायला बसले होते थोडंफार. तर इथे बघा, तर आता फायनली भाजी वगैरे झाली आणि आता जेवायला वाढून घेतले आम्ही. तर चला, आजची भाजी कशी वाटली, काय वाटली, नक्की कमेंटमध्ये सांगा. मी आता व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ, बाय.